आई शपथ माहेरी आल्यावर कसलं भारी वाटतय बाई सारी का तू उठ सुनबाई पाणी आण जा ए दादा आता मस्त मी चार पाच दिवस राहणार बघ मस्त आराम करणार माहेरी पूजा पोहे बनव की असं झणझणीत छान बनवतेस ग तू <laughs> अग सुनबाई झाला का नाही स्वयंपाक अजून होय झालाय स्वयंपाक घेतले लगेच वाढायला चल बा खुश आहेस ना तू सासरी सगळं आहे का आई किती काळजी करतेस अरे बापरे माहेरे आलं येण्यात आनंदच वेगळा आहे <laughs> अग सुनबाई जा पाण्या जा आणि चहा पण अग थांब जरा तू कुठे चहा ठेवतेस मी पण जाते तू चहा कर मी पोहे करते <laughs> बर झालं ताई <था था> तुम्ही <laughs> आलात त्यांनी गप्पा तरी होतील हम्म गप्पा मारल्यानंतर आधी पोहे करूया नाही आई आणि दादा बसेल बरे अगं भाऊजी पण येत आहेत तुझे एकटे कुठे करतेस दोघे मिळून करूया हा चल ताई जावा हो तुम्ही मी घासते गप गोगीनी घासलं काम केलं तर किती पटापट होत आहे अग <laughs> एक वाजला रात्रीचा झोपा आता अग तुझ एक तर आम्हाला बोलायला भेटत नाही पोरं तर आम्हाला बरं बरं झोप झालं ताई तुम्हीच माझ्या बाजूने बोललात म्हणूनच बोलले ताई आपण दोघी किती मैत्रिणीसारख्या राहतो ना असंच जर प्रत्येक ननन तुमच्यासारखी वागली तर कुठल्या भाऊजेला नको वाटेल सांगा अगं ननन भाऊजेचं नाते सगळ्यात भारी नातं असते बघ आणि दोन घरांना जोडून ठेवणारे ह्या दोघीच असतात आणि काय गगच ह्या लोकांनी ना ननन भाऊजीच्या नात्याला बदनाम करून सोडले मला सांग समजून घेतलं तर काय अवघड आहे ग आपल्यामुळं हे सगळे खुश राहत आहेत की नाही सांग बरं